आमच्या मनानं घेतलाय ठाव, विमानतळाला दिबा पाटलांचंच नाव, अशा घोषणेसह काही वर्षांपूर्वी भूमिपुत्रांनी मोठं आंदोलन उभा केलं आणि यशस्वीही करून दाखवलं. कारण नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दि. बा. पाटील यांचं नाव देण्यात येणार आहे. नवी मुंबईत भूमिपुत्र टिकला तो दिबा पाटलांमुळेच असं का म्हणतात ते मी तुम्हाला सांगतोच, पण त्याआधी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एकोणीसशे सत्तरच्या दरम्यान मुंबईला पर्याय म्हणून नवी मुंबई उभारण्याचा तत्कालीन सरकारने निर्णय घेतला. यासाठी सतरा मार्च एकोणीसशे सत्तर रोजी सिडकोची स्थापना झाली. या सिडकोनं पंच्याण्णव गावातील पन्नास हजार एकर जमीन संपादनाचा निर्णय घेतला. दि. बा. पाटील या काळात शेकापचे आमदार होते. सरकार पंधरा हजार एकरी जमीन घेण्याच्या प्रयत्नात असताना दिबा पाटलांनी एकरी चाळीस हजार रकमेची मागणी केली. दिबांच्या नेतृत्वात एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सरकारच्या मनमानी विरोधात पन्नास हजाराहून अधिक शेतकरी जासईच्या दास्तान फाट्यावर जमा झाले. इथं अधिकारी आणि पोलिसांसोबत झालेल्या संघर्षात पाच शेतकऱ्यांचा मृत्यू झाला. या संघर्षानंतर मात्र राज्य सरकारनं नमतं घेतलं आणि दिबांनी मांडलेल्या योजनेनुसार एखाद्या शेतकऱ्याची जमीन भूसंपादनात गेल्यास त्या जमिनीला एकरी भाव आणि त्यासोबत साडेबारा टक्के विकसित भूखंड त्याच भागात देणं बंधनकारक झालं. ही योजना संपूर्ण महाराष्ट्रातील प्रकल्पग्रस्तांसाठी वरदान ठरली. आज नवी मुंबईतला AgriKoli समाज जमीन जाऊनही आपल्या भूमीवर राहताना दिसतोय ते केवळ दि. बा. पाटील यांच्यामुळे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि ही व्हिडिओ शेअर आणि सेव्ह करायला विसरू नका.